नमस्कार, SG kitchen Marathi तडका ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता थंडी पडलेली आहे आणि थंडी म्हटलं की आपण करतो ते डिंकाचे लाडू. तर डिंकाचे लाडू आपण खातो पण मुलं काही खात नाहीत. तर ह्या दोन साहित्यापासून आपण ही कुरकुरीत अशी हेल्दी चिक्की बनवणार आहोत आणि मुलं खूप आवडीने खाणार आहेत. आणि मुलांना पण ह्या थंडीमध्ये काहीतरी कुरकुरीत असं खावं असं वाटतं, तेव्हा आपण ही गुळाची चिक्की बनवणार आहोत. गुळ शेंगदाण्याचे चिक्की विथ ड्रायफ्रूट्स, ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स पण वापरायचे आहेत. एरवी आपले मुलं बदाम, काजू, मनुके हे काही खात नाहीत, तेव्हा त्यांच्याच आवडीचा पदार्थ करूया, जेणेकरून त्यांच्या लक्षात पण येणार नाही आणि ते आवडीने झटपट संपवणार आहेत आणि पुन्हा पुन्हा मागणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते भाजून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, ह्याचा चुरा करून घेतलेला आहे. कूट म्हणजे जास्त असं कूट करायचं नाही, जाडसर असं आपल्याला हे कूट करून घ्यायचं आहे. आणि आपण हे 200 ग्राम आहे आणि गूळ आहे अर्धा किलोच्या थोडंसं वर, कारण आपण इथे 200 ग्राम काजू बदाम घेतलेले आहेत एक्स्ट्राचे, त्यामुळे आपण थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे. आणि इथे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये मी आता हे घरचे तूप टाकत आहे 2 चमचे. तर मैत्रिणींनो, घरचंच तूप वापरायचं आहे आणि तुम्ही जर बाहेरचे विकतचे वापरत असाल तर चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे आहे, कारण आपण हे मुलांसाठी रेसिपी बनवणार आहोत. तर इथे माझे गूळ गरम झालेले आहे, ह्यामध्ये आता आपण हे गूळ टाकून घेऊया. तूप गरम झालेले आहे, त्यामध्ये आता गूळ टाकून मेल्ट करून घ्यायचा आहे. सारखं आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. आपण जर हे फिरवले नाही तर ह्या आपल्याला खाली चिटकण्याची भीती असते, करपण्याची. तर हे आपण सारखे फिरवत राहायचं आहे आणि तुपामुळे अशी मस्त शायनिंग येते आणि टेस्ट पण भारी येते ह्या चिक्कीला. मुलं अगदी झटपट संपून टाकणार आहेत आणि पुन्हा पुन्हा मागणार आहेत. आणि चिक्की पण आपली एकदम कुरकुरीत क्रिस्पी होते आहे. आता आपण हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आता आपण गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि आता आपण दुसरी तयारी करून घेऊया. एका कॅरी बॅगला आपण तोपर्यंत तूप लावून घेतलेला आहे, ते पुन्हा दाखवते मी. इथे पहा, आता आपला गूळ मेल्ट झालेला आहे आणि आपण एक कटोरी घेऊन त्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये 2 थेंब टाकून पाहायचे आहेत आणि एकदम पाहायचं नाही, थोड्या वेळाने पाहायचं की आपला हे पाक तयार झालेला आहे का.
तर हे पहा, आता इथे पाहते तर हे पाक तयार झालेला नाही, हा चिकट होतो आहे, असा आपल्याला तार धरत आहे. तर हा कटकन असा मोडला पाहिजे आणि म्हणजे त्याच्यामध्ये क्रिप्सीपणा आलेला पाहिजे. तर हा येत नाही, तेव्हा आपण आणखीन थोडेसे शिजून घेऊया. आता आणखीन एक वेळेस आपण पाहून घेऊया. दुसरे पाणी घेऊन, फ्रेश पाणी घेऊन त्याच कटोरीमध्ये आपण हे पाक टाकून घेऊया आणि थोड्या वेळाने 1-2 सेकंदांनी हे आपण पाहणार आहोत. हे पहा, आपलं हे छान असं कट होत आहे, म्हणजे कटकन आवाज येत आहे ह्यामधून आणि मोडत आहे ते, तर म्हणजे आपला पाक तयार आहे. तर आता आपण ह्यामध्ये अगोदर ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. सारखे हलवत राहायचं आहे, आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि ह्यामध्येच आता शेंगदाणे टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे, लवकर लवकर मिक्स करायचं आहे. आणि आता ह्या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आपल्याला हे सर्व साहित्य. गाठी होण्याची शक्यता असते. हे पहा, आता हे आपण अगोदरच केलेलं आहे. एक कॅरीबॅग घेऊन, एक पाट घेऊन त्यावर कॅरीबॅग टाकलेली आहे आणि त्यावर एक परात पण घेतलेली आहे. त्या परातीवर पण मी तूप टाकलेलं आहे. त्याच्यावर पण आपले जर कॅरीबॅगवर नको वाटले तर आपण परातीवर पण घेऊ शकतो, प्लेट, परात असे काही पण घेऊ शकतात. आणि त्यावर जास्त असे तूप लावून घ्यायचं आहे सारखे. आणि त्यामध्ये आता आपण चिक्की टाकणार आहोत. हे पहा, छान मिक्स झालेला आहे. तर हे मैत्रिणी अगोदरच करून घ्यायचं आहे, आपला पाक तयार होतो तेव्हाच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि आता ह्यावर आपण हे मिश्रण टाकून घेऊया. एक बेलणं घेऊन त्या बेलण्याला पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे.
हे आपण ह्यावर टाकून घेऊया, परातीवर पण टाकून घेऊया, ताटावर. प्लेट घेतला असला तर प्लेटवर घ्यायचा आहे आपल्याला. हे प्लेटवर जर घेत असाल तर तुम्ही बेलण्यानं नाही करू शकत, वाटी वगैरे घ्यावं लागेल. वाटीला तूप लावून मग पसरून घ्यायचं आहे. कॅरी बॅगवर पण अगोदर वाटीने घ्यायचं आहे आणि मग बेलण्याने लाटून घ्यायचं आहे. आता हे माझं टाकून झालेलं आहे आणि हे पहा इथे माझा कॅमेरा बंद झाला होता, तर हे लाटते वेळेस तर आणखीन थोडेसे आपण हे लाटून घेऊया. पातळ अशी आपण ही चिक्की करून घेणार आहोत. तर हे पहा बेलण्याला तूप लावून मस्त असं चमकाईल की नाही आपली चिक्की, असं मस्त शायनिंग येते आपल्या चिक्कीला तुपामुळे. तर ही पहा मस्त अशी आपली ही कुरकुरीत अशी आपली रेसिपी तयार आहे चिक्कीची. तर इथे मी गावरान तूप गावरान गूळ वापरलेला आहे ह्यामध्ये आणि ड्रायफ्रूट्स पण तुम्ही आवडीने कमी जास्त करू शकता आणि स्किप पण करून तुम्ही फक्त शेंगदाणे आणि गुळाची चिक्की करू शकतात. ह्या ठिकाणी गुळ आणि शेंगदाण्याची चिक्की आहे आपली ही, पण आपण ह्यामध्ये मुलांसाठी ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. पहा मस्त असं सारखं आपल्याला हे करून लाटून घ्यायचं आहे. खूप झटपट होणारी ही एकदम अशी क्रिप्सी कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे चिक्कीची आपली. तर आपण हे अगदी बुडापर्यंत नाही पण वरवर आपल्याला हे मार्क करून घ्यायचं आहे. ह्याचे लाडू पण तुम्ही करू शकता अशाच प्रकारे. हे पहा आपली चिक्की इथे तयार आहे. आता थोड्या वेळाने आपले हे चिक्की थंड झालेली आहे. तर पाहू शकतात हे मार्क्स मी असे मारलेले आहेत. तर आता पहा किती छान अशी निघते आपली ही चिक्की. तर हे एकदम आदर असे आपण हे कॅरीबॅग काढून घेणार आहोत खाली. पहा हे पहा किती सोपं जातं हे. एकदम छान अशी आपली ही कुरकुरीत अशी चिक्की झालेली आहे मैत्रिणींनो. पहा, ह्या मार्क्सवरूनच मी ह्याचे काप काढते. हे पहा किती मस्त अशी एकदम छान अशी ठिसूळ झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा किती मस्त कलर आलेला आहे आणि किती छान चिक्की दिसते आहे. एकदम बाजारात भेटती अशी ही मस्त कुरकुरीत अशी चिक्की झालेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुमच्या घरी आवडेल आणि जर आवडली असेल तर की सांगा. हे पहा मस्त झालेली आहे. आणि अशाच प्रकारचे प्लेटवरची पण आपल्याला ही चिक्की काढून घ्यायची आहे. जर प्लेटवर बिलकुल अशी निघत नसेल कदाचित एखाद्या वेळेस तर थोडेसे परात आपली गॅसवर ठेवायची आहे खालून आणि गरम करून घेऊन वरून निघून जाते ती. हे पहा मस्त अशी कुरकुरीत अशी आपली ही ठिसूळ अशी चिक्की झालेली आहे. बाजारापेक्षाही भारी झालेली आहे आणि कुठेच दिसत नाही की ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आपण. त्यामुळे मुलं पण खूप छान असे आवडीनं खातात आणि त्यांच्या पोटात पण ड्रायफ्रूट्स जातात. हे पहा किती मस्त निघालेली आहे परातीवर पण.